नमस्कार, मी आहे मीनाक्षी आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण एकदम हेल्दी अशी शेंगदाणा लाडू बनवणार आहे आणि श्रावण महिना पण चालू झालेला आहे, तर उपवासासाठी असं आपल्याला खायला बरं पडेल आणि मुलांना पण आपण टिफिनमध्ये देऊ शकतो. असे मस्त खरपूस एकदम असे चांगले भाजून घ्यायचे आणि त्याची साल न काढताच आपण मस्त लाडू बनवणार आहे. गुळ शेंगदाणा, थोडेसे ड्रायफ्रूट पण टाकणार आहे आणि नाही टाकले तरी पण चालतात. चांगले असे बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचे चांगले, सतत हलवत राहायचं त्याला, जास्त करपून पण नाही द्यायचे. हे बघा असे आपले भाजत आलेत आता शेंगदाणे आणि थंड झाल्याच्या नंतरनच मिक्सरला बारीक करायचं, तोपर्यंत बारीक नाही करायचं. हे बघा असे मस्त भाजून झालेत आपले, असे थंड व्हायला ठेवूया आपण. आणि थोडेसे ड्रायफ्रूट टाकणार आहे, ते पण थोडेसे असे भाजून घेणार आहे, नाही टाकले तरी पण चालतात. ते पण थोडेसे असे भाजून घ्यायचे आणि थंड झाल्याच्या नंतरनच हे सगळं बारीक करून घ्यायचं आपल्याला मिक्सरला. आणि थोडीशी खसखस, मस्त अशी खसखस तडतड चांगली भाजून द्यायची, खमंग असा स्मेल येतोय खसखसीचा. तर इथे मी एक वाटी शेंगदाणा घेतले होते, तर एक वाटीच गूळ घेतलेला आहे इथे आणि थोडी खसखस घेतलेली आहे आणि थोडंसं तूप टाकणार आहे, कारण का माझ्या घरात आवडतं तुपाचा स्मेल एकदम असा खमंग मस्त येतो लाडू खायला. तर आपण शेंगदाणे थोडेसे आबडधोबड बारीक करून घेणार आहे. हे बघा असे बारीक करून घेतलेले आहेत आणि मग ह्याच्यामध्ये गूळ टाकायचा आपल्याला, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मग मिक्सरला बारीक करून घ्यायचं. उपवासासाठी बरं पडतं आपल्याला. आता सोमवार असतो, शनिवार असतो घरात कोणाला आणि श्रावण महिना पण चालू आहे, तर छान असे पौष्टिक शेंगदाणा लाडू बनवणार आहे आपण, गुळ शेंगदाणा लाडू. तर हे बघा आपलं मिश्रण एकदम असं सुटसुटीत, कारण का एकदम परफेक्ट प्रमाण होतं ह्याचं गुळ शेंगदाण्याचं. तर हे बघा असे मस्त लाडू वळायला येणार आहेत आपले. आता ह्याच्यात आहे ना मी थोडंसं तूप टाकणार आहे. तुपाने काय होते, 10-15 दिवस आरामात राहतात आणि खसखस पण ह्याच्यात अशी टाकून घेणार आहे आपण.
आणि थोडंसं तूप गरम करून घेतलं आहे मी आणि ह्याच्यातच टाकणार आहे. बिना तुपाचे पण वळले जातात लाडू मस्त. कोणाला तूप आवडतं कोणाला नाही आवडत, तर माझ्या घरामध्ये आवडतात तूप टाकलेलं थोडंसं. तर आपण आता मस्त असे लाडू वळूया. आणि वेलची पूड माझ्याकडे नव्हते तर मी काय टाकली नाही आहे त्याच्यामध्ये, तरी पण गुळ शेंगदाण्याचा आणि खसखशीचा खूप छान स्मेल येते. आता आपण मस्त लाडू वळूया असे आणि खूप हेल्दी असतात हे. आता आपण असे वळूया. हे बघा, जास्त पातळ पण असे झाले नाही आहेत, एकदम मस्त असे लाडू झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला गुळ शेंगदाणाची रेसिपी लाडू बनवण्याची? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा असे मस्त लाडू वळलेत. श्रावण महिना पण चालू आहे, म्हटलं चला गुळ शेंगदाणा लाडू बनवूया. तर हे बघा असे आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत. मस्त एकदम असे वळले गेलेत लाडू. अजून ह्याला वरून अशी थोडीशी खसखस लावली असती ना तर खूप छान दिसले असते, पण मी त्याच्यातच टाकलेले आहे. तर हे बघा असे मस्त लाडू झालेले आहेत. तर आपण एक आता लाडू फोडून बघूया, किती मस्त बाइंडिंग आले लाडूला. हे बघा मस्त एकदम असे गुळ आणि शेंगदाणा आहे ना समप्रमाणात घ्यायचं तर मस्त होतात. मला असं वाटतं मी पाव किलो शेंगदाण्याने पाव किलो गूळ घेतल्या, तर मस्त झालेले लाडू. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? तुम्ही पण बनवून बघा, आता श्रावण महिना चालू आहे. धन्यवाद.